दिले ना उत्तर दिले। मंत्री आ, उत्तर उत्तर दादा दादा ख्रिश्चन संदर्भात ख्रिश्चन संदर्भात त्याला आमच्या मंत्र्यांनी उत्तर दिलं ऐका ना त्याच्यात काही त्यांनी असं पण बोललेत सन्मान्य सदस्य जेष्ठ आहेत मी त्यांच्या बरोबरी करू शकणार ते सिनियर आहेत पण त्यांनी असं म्हटलं की त्या लोकांना न्याय भयभीत झालेले आहेत अध्यक्ष मोदय भयभीत तर आमची लोक पण झालेले आहेत मी तुम्हाला एक उदाहरण अध्यक्ष महोदय नाहीये सायराट कोण बोललं पादरी कोण बोललं आव... याच्या बोलण्याचा बोलण्याच्या भावना काय त्या तर तुमच्याकडे आल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय याच्या आधी याच्या आधी अध्यक्ष महोदय सोनई पोलीस स्टेशनमध्ये सोनई पोलीस स्टेशन मध्ये नगरला दहा दहा वर्षाच्या दोन मुलींवर या लोकांनी अत्याचार केले त्याचे व्हिडिओ आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यावेळेस या सभागृहामध्ये या पाद्र्यांसंदर्भात कोण का बोललो नाही चर्चेचा विषय बोलायला पाहिजे होत ना दहा दहा वर्षाच्या मुलींवर दहा दहा वर्षांच्या माझ्याकडे एफ आर आहे एफ आर मी तुम्हाला दाखवतो मंत्री महोदय दहा दहा वर्षांच्या मुलींवर या पाद्र्यांनी बलात्कार केलाय दहा वर्षाच्या आम्ही जवळ त्यांना भेटायला गेलो अध्यक्ष अध्यक्ष महोदय मंत्री महोदय त्यांना डोक्याला आहे ना दहा वर्षाच्या मुली दहा वर्षाच्या मुली डोक्याला फडकं बांधून आणलं त्या आमच्या समोर त्या दहा वर्षाच्या मुलीला माहिती नव्हतं की मला तोंडाला बांधून का आणलंय अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांवर अन्याय झालाय त्याच्यावर ना बोलणार नाही का कोणा सभागृहामध्ये जे लोक ज्या आम्ही आमच्या मंत्र्यांनी सरळ सांगितलंय अजिबात कुणी घाबरायचं नाही कुणावर अन्याय होणार नाही पण जर चुकीचा करायचं असेल आणि त्याच्याविरुद्ध जर आम्ही हिंदू धर्मातील लोक हिंदू धर्मातील लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जर बोलत असेल तर त्याच्याबद्दल कुणी आमच्यावर आक्षेप पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष मोदय आशक पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय तुम्ही ते ते सुरक्षित राहिले पाहिजे त्याच्याबद्दल आमच्या मंत्री महोदयांनी उत्तर दिले पण जर आमच्या दहा दहा अकरा अकरा सहा सहा वर्षांच्या मुलीवर अत्याचार होत असतील माझ्याकडे माझ्याकडे पुरावे मी विदाउट पुरावे बोलणार नाही हो अध्यक्ष महोदय आणि त्यामुळं मंत्री महोदय तुम्ही जो निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल आम्हाला कुणाला एक कसल्याबद्दलचे आमच्या मनात संशय नाही पण जर असं कुणी जर अमानुषपणे चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे